ओ झोपला का?
हा.
झोपला?
नाही आहे की.
ओ आज मी नुसतं भात करणार आहे.
हा. का भात?
म्हणजे कंटाळा आता स्वयंपाक करायचा.
का मग काय कर, तुला बनव भात थोडा आणि अं, मला एखादी चपाती अगर भाकर बनव.
होय, आता तेच करत बसते, भाकर आणि चपाती. भात करायला ते काय होईल खायला तुम्हाला?
आता काय नाही इलाज आहे ना, तू तू जसं म्हणशील तसंच करावं लागेल.
नाही दादा, इथं कसं होतंय चुलीपाशी नुसतं झोपते उन्हानं ही घ्यायच्या ना धुरानं.
कसं होतंय? हा, दुसऱ्या बाया कशा करत असे ना.
त्यांच्याकडे गॅस आहे तर इथं आहे, आपल्याकडे आहे का गॅस?
हां, मग आपण गरीब माणसं आहोत, गॅस आपल्याकडे नसतंय बाई. पैसे असले तर आपण बी घेता ना गॅस. पण आता गरीब गरीबाचं कसं असते माहिती आहे ना तुला? हा, तुझे तुझे मम्मी पप्पा तशीच करतात ना गरीब, मग तसंच मी पण गरीब आहे का.
कसं असते मग तेच मी भात करणार आहे. भात करणार आहे, खावा बी भात.
भात आहे एखादी चपाती.
नाही बा, कसं चुलीपाशी होतंय गॅस आणाय काय होतंय बा तुम्हाला?
बरं, आता आता कामाचे पैसे आले का आणतो मी गॅस भरून, बरं का.
हा, कामाचे पैसे आले की कामाला तर जात ना, नुसतं हिंडता गावात,
कुठे गेलो नव्हतं काल? आता काम नसल्यास कुठं जाऊ?
बघायचं ते नाही काम कुठं.
कुठे आता उन्हाचं उन्हाळ्याचं काम आहे, आता काम असले जात नाही. मिस्टरच्या तिकडे गेलतो त्या दिवशी, तिकडे मोटर वडू लागा गेलतो, गेलो नव्हतो का? असलेच काम जातोयच ना. मी काय गरीब असताना नाही गरीब, मला जाऊ लागते म्हणा. सांग, हे गरीब असतात तू कशी तर गरीब, मला लागलोच कामाला असल्या उन्हाचं, म्हणजे माझं दुकान माझं.
मग चुली बघा उन्हाचं कसं होतंय हो चुलीपाशी.
मग तुला आताच म्हणलं कर. हा,
मग पुन्हा बी कसलं गरमत आहे, घरात लाईट नाही एकतर.
बरं बरं आहे बाय. हम्म.
मग
हे- हे- नाही, नाही, नाही.
उजेडाचं करून बसायचं तर नाही.
मग मोबाईल येत नाही का उजराचा? जाऊ दे आता, काय बनवायचं ते बनव आता तुझ्या मनावर.
मोबाईल देत नाही.
आता खावं लागेल भात, काय नाही ना इलाज असल्यास काय.
भातच करणार आहे, भातच करणार आहे मी, खिचडी.
भात आणि भाजी खा नाही का निकी खिचडी.
हम्म.
अरे, अवघड आहे ना. माझं भात आणि पोट भरत नाही काय.
भरतं एक टाइम खायचं आहे, लय मोठं खायचं.
हा, एक टाइम पण भातानं मला भ- माझं पोट नाही भरत. तुला आहे भात खायची,
बरं वाळे तुकडे आहेत तर ते खावा चटणी बरं. बस का वाळ्या तुकड्याचं भरून ना भाकरीचे आहेत तुकडे.
तूच खा वाळे तुकडे, मला नाही खायचे, मला नाही खायचे वाळे, तूच खा रोजचं जरा. हम्म. आणि तुझ्या त्या मम्मी पप्पा कोण पैसे घे ना थोडे मागून.
होय, तेच जातात कामाला, त्यांच्याकडून कुठून घेऊ? त्यालाच मागायले होते उलट मला.
मग मग मी दिले नव्हते का तेव्हा? मी दिलते.
मग द्यायचे अजून ते बिचारे गरीब आहेत, तुम्ही हात की तुम्ही किती होत?
कोण? मी लय श्रीमंत आहे ना, माझ्यापाशी लय घर मोठा बंगला आहे, माझ्यापाशी पैसे ते आहेत.
अहो ते म्हातारे झाले, तुम्ही हात की नवीन तरुण.
मग मी मी वापस देणार नाही ना, मी काय ठेवून घ्यायचे का त्यांचे पैसे? फक्त आता थोडे मला काम लागलं की येऊन टाकणार, काम लागलं की नो टेन्शन, तुमचे तुमचे पैसे घ्या म्हणणार.
हम्म
चला बघा देख, तसलं मी कोणाचा रुपये अजून ठेवून घेतलेला नाही.
हम्म.
आणि तुझ्या पप्पाचे काय ठेवणार मी देतोय असे गेले तर कधी मी.
काय बोलता हो?
हम्म, काय बोलतोय?
तुझ्या पप्पाचे काय ठेवणार, माझे आहेत तुमचे नाहीत का पण?
कोणाचे? माझे मामा आहेत ना.
तुमचे मग मामा म्हणा की पप्पाचे तुझ्या काय तर म्हणायला
मामा तुझे पप्पा आणि माझे मामा, माझे पप्पा आहेत का ते?
माझे
बरं ते काय कर आता संध्याकाळी बरं का, अं, एक मग एक शिक- एक पक्षी चपाती मला बनव, अगर भाकर बनव आणि तुला भात बनव.
काय असतं ना एवढं वाढू म्हणते मी, कसलं घर म्हणते, एकदा करून दाखवा बरं चुलीपाशी बसून कळतंय म्हणजे.
बनव काय? मी काय बाई आहे का? मी बाई आहे आणि तुझ्यासोबत लग्न कशाला केलं एवढ्या चांगल्या पोरीसोबत?
मग ते.
तू मला चांगलं चांगलं बनवून देशील म्हणूनच केलं लग्न तुझ्यासोबत.